Audio Jungle. Audio Jungle.
खोट्या लग्नासाठी 50 हजाराचं आमिष. शेजारींच्या ओळखीच्या महिलेनं खोटं लग्न करण्यासाठी 50,000 रुपयाचे आमिष दाखवून लग्न करायला भाग पाडले. नवरदेवाच्या भावाकडून 2.5 लाख लुटले आणि जाब विचारायला गेल्यानंतर तुझ्या लग्नाचे फोटो व्हायरल करते अशी धमकी दिल्याची तक्रार महिलेनं सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी 8 जुलै रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात फसवणुकीचा भारतीय दंडविधान कलम 420 अन्वये गुन्हा नोंदवला आहे. संगीता क्षीरसागर, राहता लक्ष्मीनारायण थिएटर, सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी पीडित महिलेनं फिर्याद दिली आहे. त्यात त्यांनी म्हटलं आहे की नमूद आरोपी महिलेनं 20 जून 2024 रोजी गेंट्याल चौक येथे भेट घेऊन तुला काम देते, त्या बदल्यात 50,000 रुपये देते, मात्र मी सांगेन ते काम करावे लागेल असे आमिष दाखवले. यावर फिर्यादीने होकार दिला. त्यानंतर 21 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता फिर्यादी त्यांच्या ओळखीची महिला आणि नमूद आरोपी महिला चाळीसगाव येथे गेले. तेथे फिर्यादीला सांगण्यात आले की तुला प्रवीण वाणी या व्यक्तीबरोबर खोटे लग्न करायचे आहे, त्या बदल्यात तुला 50,000 रुपये देणार असे म्हणून फिर्यादीची फसवणूक करून यातील फिर्यादीचे खोटे लग्न लावून प्रवीण वाणी यांच्या भावाकडून 2.5 लाख रुपये घेतले. त्यानंतर फिर्यादीला तुझे लग्नाचे फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन फसवणूक केली असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी अधिक तपास फौजदार बनकर करीत आहेत.